Kolhapur आतील मोडीलिपी तज्ज्ञ उदयसिंह राजेयादव यांनी करवीर निवासिनी महालक्ष्मी मंदिराचा संवादशास्त्रीय अभ्यास या विषयावर पीएचडी पदवी मिळवली आहे. सतरा वर्षाच्या प्रदीर्घ संशोधनाच्या आधारे त्यांनी अंबाबाई मंदिराशी संबंधित हजारो कागदपत्र अभ्यासली. त्यातील प्रकाशित आणि अप्रकाशित कागदपत्रांच्या माध्यमातून मंदिराचा इतिहास आणि अव्यक्त माहिती उजेडात येणं गरजेचं आहे, असा निष्कर्ष मोडी अभ्यासक उदयसिंह राजेयादव यांनी आपल्या पीएचडी प्रबंधातून काढलाय. राजर्षी छत्रपती शाहू महाराज हे स्वतः देवीचे भक्त होते आणि अनेक धार्मिक कार्यक्रमांना त्यांच्याकडून राजाश्रय मिळायचा. तसंच शाहूकालीन अनेक कागदपत्रांमध्ये महालक्ष्मी असा उल्लेख असल्याचंही त्यांनी लक्ष वेधलं.
राजकीय मोडी इतिहास प्रबोधिनी आणि श्रीमंत राजे यादव चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष उदयसिंह राजे यादव यांनी शिवाजी विद्यापीठाला करवीर निवासिनी मंदिराचा संवादशास्त्रीय अभ्यास या विषयावर प्रबंध सादर केला. त्यामध्ये त्यांनी शंभरपेक्षा अधिक शिलालेख, छत्रपती राजाराम महाराज आणि शाहू महाराज यांच्या काळातील सातशे ठराव ग्रंथ, एक लाख मोडीलिपी कागदपत्रांचा अभ्यास केला. सतरा वर्ष अभ्यास करून राजे यादव यांनी आपल्या प्रबंधाला संवादशास्त्रीय अभ्यासाची जोड दिली. त्या काळात अनेक धार्मिक कार्यक्रमांना राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी एक देवी भक्त या नात्यानं राजाश्रय दिला. तर छत्रपती शाहू महाराज यांच्या काळापासून देवीचा श्री महालक्ष्मी असा उल्लेख होत असल्याच्या घटनेकडेही राजे यादव यांनी लक्ष वेधलंय. आजही मंदिराशी संबंधित मोडी लिपीतील हजारो कागदपत्र उपलब्ध आहेत. त्याचा अभ्यास होऊन त्याची माहिती विविध भाषेत मंदिर परिसरात उपलब्ध होणं आवश्यक आहे, असं मत उदयसिंह राजे यादव यांनी व्यक्त केलंय.
आज मंदिराविषयी अनेक वादविवाद किंवा अनेक अस्पष्ट बाबी आपल्याला दिसून येतात. तर हे सगळी इत्थंभूत माहिती आपल्याला प्राचीन शिलालेख आहेत, त्याचबरोबर ती मोडी कागदपत्रे आहेत, ह्या मोडी कागदपत्रांमध्ये स्पष्टपणानं सगळ्या नमूद केलेल्या आहेत. परंतु खऱ्या अर्थानं जो संवाद घडला पाहिजे तो संवाद घडत नाही आहे. आपल्याला दहा हजारपेक्षा जास्त मोडी कागद आपल्याला बघायला मिळतात आणि ही सगळी माहिती गाठोडेबंद स्वरूपामध्ये किंवा असेल तर ती थोड्याफार लोकांसमोरच पुढे आलेली आहे आणि अनेक लोकांसमोर या बाबी पुढे आले नसल्यामुळं संवादामध्ये बॅरियर्स, अडथळे निर्माण झाल्यामुळे खऱ्या माहितीपासून आम्ही वंचित राहिलेलो आहोत. ही खरी शोकांतिका आहे.
श्री महालक्ष्मी मंदिराशी संबंधित माहिती उजेडात येण्यासाठी मोडीलिपी अभ्यासाचे पंधरा खंड प्रकाशित करण्याचा निर्णय घेतलाय. त्यातील चार खंड प्रकाशित झालेत, अशी माहिती उदयसिंह राजे यादव यांनी दिली. मंदिराचा समाजशास्त्रीय अभ्यास करत असताना राजे यादव यांनी देवीची काकड आरती ते शेजारती आणि शारदीय नवरात्र उत्सव ते वर्षभरात होणारे विविध धार्मिक कार्यक्रम अशा एकूण चाळीस मुद्द्यांच्या आधारे पीएचडीचा प्रबंध सादर केलाय. त्याला शिवाजी विद्यापीठानं नुकतीच मान्यता दिली आहे.